जय महाराष्ट्र मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आत्ता आज आहे संडे आणि मी आलो गावी. काही कारण नाही विशेष गावी यायचं, पण आलो आहे सुट्टीमध्ये. तर बघूया आता गावाला. आता जस्ट आता पाऊस पडून गेला आहे, माझ्या मागे तुम्ही बघत असाल इकडे. आणि बघूया आता पावसामध्ये आमच्या वाडीचं रूप कसं आहे ते. तर चला दाखवतो तुम्हाला आमची वाडी पावसामध्ये कशी दिसते. तर मित्रांनो, आता निघालोय वाडीचा फेरफटका मारायला. इकडे आमची वरती घरं दिसत आहेत आणि इकडे एक नवीन कन्स्ट्रक्शन चालू आहे. इकडे भरतअण्णांचं घर बनत आहे. आपले जे इकडचे यू गावचे जे यूट्यूबर आहेत, गावचे जे आपले व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती आहे भरत उपने. काय बोलताय? हा, सगळ्यांची घेतोय, बघतोय आता. आता चाललोय मित्रांनो. आमच्या वाडीतली घरं किती आहेत? आमच्या वाडीत टोटल घरं आहेत नऊ आणि नऊ घरामध्ये हा इकडे आहे दवंडे समीरचं घर, आमच्या वाडीमधला एक होतकरू विद्यार्थी. मित्रांनो, याच्याकडे बघा, आता सध्या तो छोटे मोठे बिझनेस करतो. इकडे त्यांचा कोंबड्यांचा धंदा आहे. इथे कोंबड्या त्याने पाळते बघा, कोंबडी दिसते तुम्हाला, आता दिसत नसेल. आणि हा इकडे समीरचं घर आहे. आता पावसाळा असल्यामुळे मित्रांनो बघा इकडे पाणी जस्ट आता पाऊस पडून गेलाय. आणि इकडे खाली तुम्हाला हा मित्रांनो आमचा ग्राउंड आहे. आम्ही ते बॉक्स क्रिकेटवर खेळतो मेमध्ये आलो की. आणि ते आमच्या गावची पूजा होते वाडीची, जी सार्वजनिक पूजा असते ना वर्षामध्ये एकदा मेमध्ये, ते मित्रांनो इथे होते. आणि ते आम्ही क्रिकेटसुद्धा खेळतो. आणि इकडे ही खोप आहे. कोकणातल्या लोकांना माहिती असेल, आपल्याकडे फाटी वगैरे ठेवण्यासाठी आपण जी चुलीला फाटी लावतो ना मित्रांनो, ती ठेवण्यासाठी बघा इकडे बघा इकडे ती खोप आहे, त्यामध्ये लाकडं वगैरे आहेत. आणि हा खालचा असा मस्त हिरवागार निसर्ग. हे आमचं खाली कंपाऊंड आहे. इकडे काजूची झाडं आहेत खाली. आणि आता आपण बघतोय हा आहे जनार्दनाचं घर. आणि इकडे इकडे आमचे हे अण्णा आहेत, हर्षन अण्णा. आणि हा त्यांचा घर बघा, प्रशस्त असा घर बांधलाय. आणि तिकडे माझी बायको चालले गपचूप गपचूप. तो वरती दिसतो ना जो विदाऊट फाडीच, म्हणजे फाडीच आहे पण त्याला बाहेरून प्लास्टर नाही केलं, तो माझा घर आहे. आणि हा आहे अण्णांचा घर. इकडे माझे दोन्ही अण्णा मिळून हा इकडे बांधलाय. चला अजून पुढे वाडीमध्ये अजून काय काय बघूया आपण. आता चाललोय इकडे कोणती सरडा गेला वाटतं. हा इकडे सरडा चाललाय.
आणि इकडे आता आलोय सुरेश अण्णांच्या घरी, रोहिश हुमणेचं घर. आणि इकडे डाळिंब सुद्धा लावलंय. हे बघा डाळिंबावरती डाळिंब किती आलेत, छोटे मोठे. आपल्याकडे सुद्धा कोकणामध्ये डाळिंब होतात, पण त्याची प्रक्रिया म्हणजे कसं आहे काय माहिती. आता हे ॲक्च्युली पिकलेत नाही अजून, कच्चे आहेत वाटतं इकडे. हे थोडं हा इकडे खराब झाला आहे आणि इकडे फुलं आले त्याच्यावरती. डाळिंबाचं झाड आहे मित्रांनो इकडे. आणि आता त्याच्या अंगणामध्ये आलोय. इकडे अशी मस्त अशी कोकम लावले. बघा ना मित्रांनो, ही कोकम जुनी होती. जेव्हा त्याने घर बांधलं ना तेव्हा हे कोकमला असं इकडे आतमध्ये ठेवलं, तोडलं नाही त्याने, आणि इकडे अशी बांधले. आणि हे रोयाचं घर सुरेश अण्णांचं आमच्या वाडीतल्या. त्यांनी इकडे बघा चढायला बघा अशा पायऱ्या ठेवल्यात वरती. आणि हा त्याचा फ्रंट गेट आहे. तर आपण आता एंट्री करूया इकडून. इकडे काकी काम करतायत. आणि ही अशी आमची वाडी. चला अजून आपण पुढे बघूया आता इकडे. आता इकडे उतरून चाललोय आपण. आतापर्यंत किती तीन घरं बघितली ना, छोटीशी वाडी आहे माझी. आता आपण चाललोय आपल्या बॅक साईडला. मित्रांनो इकडे बघा जंगल बघा किती आहे ते. आमच्या वाडीच्या बाजूला लागूनच जंगल आहे इकडे. आणि आता इकडे प्रत्येकाच्या घरी गाडी येण्यासाठी मित्रांनो असे हे रोड केलेले आहेत. इकडे आपल्या ट्रॅव्हल्स वगैरे फोर व्हीलर असेल तर मित्रांनो अशी डायरेक्ट घरी आपल्या येते. आणि हा इकडे प्रशस्त असा आमच्या वाडीतले जयेश अण्णा त्यांचं मित्रांनो घर आहे. मग केवढं मस्त आहे असं. मागच्या एका व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलं असेल आपल्या, एकदम लास्ट इयर टाकली होती. हा इकडे अण्णांचं घर आहे. आता जस्ट पाऊस थांबलाय. आणि मित्रांनो हे इकडे माझं घर. पप्पा घरामध्ये बसलेत. हे बघा इकडे थोडीशी कामं पण चालू आहेत घरामध्ये. हा फ्रंट दिसतोय, हा मित्रांनो माझं घर आहे. आता वरती पाऊस असतो त्यामुळे पावर पाणी येतो ना आपल्या गॅलरीमध्ये, म्हणून बंद केलंय. नाही तर मित्रांनो बघा हे माझं घर, मस्त असं एक समोर अंगण पण आहे. आणि इकडे तुम्हाला बोललो जो खालून व्ह्यू दाखवला ना, हे बघा इकडून. इकडे भरत अण्णांचं घर चालू आहे इकडे. आता पावसामध्येच काम चालू आहे बघा. इकडे सर्व चिखल वगैरे झालाय. आणि इकडे एक घर आहे, हा समोर घर आहे ना हा वाला, हा अमित दादाचा आहे. आणि इकडे विशाल, विशालच्या घरी बघूया. विशाल आता मुंबईला आहे, I think काल आला होता वाटतं तो.
छोटीशी वाडी आहे मित्रांनो, पण खूप छान आहे. माझं तर काय स्कूलपर्यंत शिक्षण म्हणजे दोन अठरा वर्ष तर माझी इकडेच गेलेत गावामध्ये, त्यामुळं गावाचं कनेक्टेड मला खूप आवडतं, म्हणजे गावाशी कनेक्ट राहायला. हा इकडे आमचा सर्वात जुना आंबा आहे, आता एकच आंबा उरला आहे. एकेकाळी आमच्या वाडीमध्ये असे पाच ते सहा आंबे होते जुने रायवाले आंबे, तर मित्रांनो त्यातला हा एकच आंबा राहिला, बाकी सर्व आंबे आता तोडून टाकले इकडे. आणि इकडे मंदिर दिसतोय आमच्या गावचं, पाण्याची टाकी आहे. आणि इकडे अमिताच्या घराचा फ्रंट लुक बघा. आणि इकडे विशाल काकी आले, संजय इकडे शोभा बघतात वर ते त्यांच्या घराचं, त्या त्या बोलतात बघा मला घेऊ नको, आणि तुमच्या घराला घेतो, तुमच्या घर बघितलं पाहिजे ना.
अहो कुठलं ऐकलं काय? अहो गेट बंद आहे संजना, गेट बंद आहे का?
कुत्रा आला, कुत्रा आला वाटतं. इकडे फलक लागलं योगेश दादाचं.
हा आबा आलाय का? आलाय.
हा इकडे आता आमच्या संजना काकी आहेत, आता मुंबईवरून गावाला शिफ्ट होतात मला वाटतं, कायमची इकडे शिफ्ट होतात. आणि बघा आता सध्या नानांच्या घरी राहिल्यात त्या, त्यांचं घर आपण दाखवलं. हा घराचं पण काढलंय, घर पण दिसतोय. हा तुम्ही व्हिडिओमध्ये बघा तुम्ही कसे दिसाल त्या. हे मस्त इकडे मागे बाग केली आहे मस्त अशी, चाफा फुलला आहे पावसामध्ये पण, थोडासा वेगळा डिफरंट चाफा इकडे सोनचाफा वगैरे आहे. आणि त्या साईडला तिकडे एक अण्णांनी प्रकल्प केला आहे, नाना अण्णांनी. बघूया आपण तिकडे जाऊन काय आहे ते प्रकल्प म्हणून. तर मित्रांनो इकडे आहे ना, तुम्हाला कळलंच असेल, इकडे खेकडा पालन एक काहीतरी नवीन करण्याची एक जिद्द मराठी माणसामध्ये मित्रांनो असतेच, तर ती काहीशी सुरुवात केली मित्रांनो इकडे. इकडे बघा आता सध्या अजून म्हणजे प्रायमरी बेसलाच अजून काम मित्रांनो चालू आहे ना, त्याच्यामुळे अजून एवढं तुम्हाला काय हायटेक दिसणार नाही मित्रांनो. बघा इकडे किरवा तुम्हाला दिसतोय का, तिथून जाळीतून तुम्हाला दिसणार नाही, पण इकडे एक किरवा बाहेर आलाय. आमच्याकडे कोकणात त्याला खेकडा, खेकडा नाही किरवाच म्हणतात, पण खेकडा माहिती असेल सर्वांना. हा मित्रांनो इकडे बघा एवढं हे बनवलंय, बघूया इकडे चरायला वगैरे आलाय का वरती कोण. नाही मित्रांनो. मित्रांनो हा इकडे बघतो आपण, हा असा एवढा खेकडा पाळण्यासाठी मित्रांनो सुरुवात केली. आता जस्ट एक महिना झाला आणि आम्ही इकडे खेकडे छोटी छोटी सोडलेत आणि मोठी पण झालेत मित्रांनो एक महिन्यामध्ये. तर बघूया आमचा प्रकल्प कसा यशस्वी होतोय. आणि इकडे मस्त सुंदर अशी बाग आहे, तिकडे खाली एक छोटं घर दिसतं तुम्हाला ते वाला, ते आता नवीन अंडर कन्स्ट्रक्शन चालू आहे. आणि इकडे बघा व्ह्यू बघा, तर मित्रांनो, अशी छोटीशी व्हिडिओ माझ्या गावच्या वाडीची. माझ्या वाडीचं नाव आहे हुमणेवाडी आणि त्या वाडीचं एक छोटंसं ब्लॉग बनवलं आहे मी. बघूया, तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, माझ्या व्हिडिओज तुम्हाला माहिती असतील, आता येत नाहीत रेग्युलर किंवा मंथ वाईजसुद्धा येत नाहीत, कारण सध्या तर मी जॉब करतो आहे आणि मी कसं ॲज अ एक छंद असतो ना काहीतरी अदर दॅन एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी करायचं, तर तो मला छंद आहे यूट्यूबचा. एक जुन्या आठवणी मित्रांनो, एक लाईफटाईममध्ये आपल्या या प्लॅटफॉर्मच्या मार्गात मित्रांनो एक एक स्टोअर होत असतात. एक चांगला प्लॅटफॉर्म आहे यूट्यूब. तर चला मित्रांनो, आपला हा आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करूया.